नमस्कार मी अश्विनी जयतपाल संवाद या युट्यूब चॅनल मध्ये मुंबई सेक्टर तीन येथे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शहर प्रमुख विरोधी पक्ष नेते व माजी नगरसेवक मनोज हदनकर तसेच समाजसेविका मनाली हदनकर यांच्या माध्यमातून फळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते गर्भवती महिला वॉर्ड येथे करण्यात आले असंख्य महिला भगिनी तसेच कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला समाजाचे काहीतरी देणं लागतो या उद्देशाने मनोसाधन कर सातत्याने असे विविध उपक्रम राबवत असतात स्पर्शुलते नात बन्धत् धुन्द मोहरते मा स्पर्शुले नात बन्धात् धुन्द मोहरते मन उधावा पावसाचे का होते बे कसे गही मन उधान वार्याचे सूज पावसाचे साचे का होते बे भान कसे गही मन उधान भरपूर भान शिरते हुर हुर त्या सांजेला कधी एकटेच झुलते सावरते बावरते झडते अडखळते कापडते पडते कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते अनक्षणात फिरुनी आभाळा मन उण वाऱ्याचे पावसाचे काहो ते बे भानकचे गईवर ते मन उधाण वाऱ्याचे पावसाचे काहो ते बे भानकचे गईवर दे आमच्या इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त फळ वाटप करण्यात येत आहे आणि ते फळ वाटप मनोज हळदनकर आणि मनाली हळदनकर तर्फे होत आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही हे फळ वाटप करतोय हे फळ वाटप लहान मुलांच्या वॉर्डपासून डिलेवरी वॉर्डपर्यंत सगळीकडे दादांतर्फे करण्यात आलेला आहे यापुढे देखील आम्ही दरवर्षी असेच उपक्रम राबवत राहू आणि राहू आज माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त मनोजदादा हळदणकर आणि मनाली ताई हळदणकर यांच्या वतीने राजमाता रुग्णालयामध्ये पळवाटप करण्यात आले आहे डिलिव्हरी वॉर्ड मध्ये आणि डायलिसिस वॉर्ड मध्ये त्यांनी फळवाटप केले आहे यांचा उद्देश असाच आहे की सर्व रुग्णांना कॅल्शियम या फळातून मिळावे हाच हेतू असला पाहिजे त्याकरता मनोज दादा आणि मनाली बहिणींनी हा उपक्रम राबविला आहे बाळासाहेब बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी आमचे माननीय मनोजदा अलदणकर साहेब आणि मनु अलीताई साहेब हे प्रतिवर्षी जिजामाता रुग्णालयामध्ये फलवाटप करत असतात आणि लहान मुलांच्या लहान पेशंट लहान मुलांचे पेशंट मोठे असे सगळे चारी पाचवी फ्लोअरला ते पूर्ण फळवाटप करून रुग्णांना चांगले भेट देतात आणि रुग्णालयाची पाणी पण करतात निमित्ताने हे काम त्यांचे नेहमी चालू असते आणि हे असेच प्रत्येक वर्षी त्यांनी हे चालू ठेवलेले उपक्रम चालू असतात ते समाजासाठी भरपूर उपक्रम राबवतात प्रत्येक वेळेला असं नाही की आजच फळ वाटप केली पहिल्यापासून आणि ते कायमस्वरूपी करत असतात असं म्हणजे हे चांगले उपक्रम नेहमीच वाजवतात वा वाप हे करतात आता दोन तारखेला परत त्यांनी हळदी कुंखाचा कार्यक्रम ठेवलेला आहे दुसरी संक्रांतीला मकर संक्रांती दिवशी तिळगुळ वाटप केलेले आहे बावीस रक्तदान बावीस तारखेला बावीस तारखेला रक्तदा रक्तदान शिबिर ठेवलं होतं असे म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांचे उपक्रम चांगले चालू असतात आणि प्रत्येकाला प्रत्येक वेळी कामाला येणारी व्यक्ती म्हणजे मनोजदादा हलंतर आमच्या वार्डला एवढं देव दैवत लाभलेलं आहे कारण आमच्या रिक्षावाल्यासाठी झालं किंवा कुठल्याही पेशंट असो काही असो अहोरात्र कधी फोन केले ते ताबडतोब धावत येतात मग त्यावेळेला ते त्यांचा कुठलाही वेळ विचार करत नाही की मला दुसरं महत्वाचं काम आहे जर संकटात असलेल्या माणसाला ते एवढे हेल्प करतात की असा माणूस आम्हाला लाभणं फार मुश्किल आहे आणि असं नाही ते की मतदानासाठीच नाही करतात ते त्यांच्या सामाजिक रक्तामध्ये बेसळलेले त्यांनी कधी पैसा बघितला नाही माणसं बघितले त्यांना माणसं पाहिजेत शिवसेना यांच्या नव्याण्णव जयंती निमित्त त्यांना मानाचा मुजरा खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना विचारांची पेरणी या ठिकाणी केलेली आहे म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचं ब्रिद वाक्य घेऊन या ठिकाणी आम्ही काम करतोय आणि बाळासाहेबांची जयंती म्हटलं की मोठ्या उत्साहात ती साजरी केली जाते हा एक या विभागाचा पायंडा आहे रक्तदान शिबीर त्यानंतर हळदी कुंकू फळपाटप आरोग्य शिबीर असे विविध कार्यक्रम या जयंतीच्या औषध साधून होत असत बावीस तारखेला रविवारी शंभर रक्तदात्यांनी रक्तदान केलं दोन तारखेला महिलांसाठी हळदी कुंकू मुलांसाठी रेकॉर्ड डान्स रांगोळी आणि किल्ला दर्शन स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होणार आहे आणि आज या ठिकाणी फळंवाटपाचा कार्यक्रम होतोय मी खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देईन की या ठिकाणी जी विचारांची देवाणघेवाण निश्चित स्वरूपात होते ती टिकवण्याचा आणि वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न ही जी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात ती करतायत आणि त्यांच्याच प्रेरणे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही वाटचाल करतो आम्ही निमित्त मात्र आहोत मात्र ही जी ज्येष्ठ मंडळी आपण या ठिकाणी महिला वर्ग ती खऱ्या अर्थानं या ठिकाणी या समाजाचा धागा ते झालेले आहेत आणि धागा जोडताना या ठिकाणी कसल्या प्रकारची उनिवा निर्माण होणार नाहीत याची सुद्धा ही मंडळी दक्षता करतात आणि जयंती म्हंटल की आमचा आनंदाला परावर नसता असा हा उत्सव आमच्या आयुष्यात आलेला आहे तो मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो खऱ्या अर्थानं या प्रयोगामध्ये ज्या ज्या आरोग्याच्या बाबतीत समस्या असतील प्रभागाच्या बाहेरच्या सुद्धा असतील अशांना सुद्धा मदत करण्याचा आम्ही या ठिकाणी एक पायंडा घालून दिलेला आहे नेत्र संदर्भात जे आजार असतील म्हणजे मोतीबिंदू असतील किंवा त्याच्यावर एखादी शस्त्रक्रिया असेल तर ती सुद्धा मोफत केली जाते आणि मोठ्या रुग्णालयाच्या माध्यमातून एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी अशा आजारांना सुद्धा या ठिकाणी निश्चित स्वरूपात मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आलेलो आहे यापुढे तो चांगल्या प्रकारे कर होत राहील आणि बाळासाहेबांच्या जयंतीच्या औचित्य साधून जे जे उपक्रम या ठिकाणी आम्ही हाती घेतलेले आहेत ते पूर्णत्वास नेले जातील असे मी या ठिकाणी आश्वासित करतो आणि या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण आहात म्हणून आम्ही आहोत आणि तुम्ही आहात म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थित मार्गदर्शन करू, शक, मार्ग करू शकतो मार्गक्रमण करू शकतो आणि भविष्यात आणखी काही पल्ले आपल्याला या ठिकाणी गाठाचे आहेत विकासाच्या संदर्भात जे असतील आणि समाजाच्या संदर्भातले असतील ते आम्ही या ठिकाणी पैलू अंगी पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा